महिलांच्या सक्षमीकरणासाठी आणि शिरोळच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रेरणेतून व खासदार धैर्यशील माने, कोल्हापूर जिल्हा प्रमुख रवींद्र माने, कोल्हापूर जिल्हा नियोजन समिती सदस्य चंद्रकांत मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेच्या माध्यमातून व प्रभाग क्रमांक चार मधून नगर परिषद निवडणूक लढवणार आहे, अशी ठाम भूमिका सौ हेमलता शिवाजीराव जाधव यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना मांडली. प्रभाग क्रमांक चारचा विकास हेमलता जाधव करणार झकास अशी चर्चा प्रभागात सुरू आहे. सौ हेमलता जाधव या जायंट्स ग्रुप ऑफ शिरोळ सहेली या सामाजिक संस्थेच्या अध्यक्ष असून त्यांच्याकडून समाजोपयोगी अनेक उपक्रम राबवण्यात आले आहेत. महिला दिनाच्या निमित्तानं शिरोळ नगरपरि नगरपालिकेमार्फत पहिल्यांदाच मोठ्या प्रमाणात कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. विविध शाळांना भेट देत विद्यार्थ्यांना खाऊ, शालेय साहित्य वाटप तसेच शैक्षणिकदृष्ट्या गरजू मुलांचं पालकत्व स्वीकारलं गेलं. जनता हायस्कूलमध्ये मुलींच्या सुरक्षेसाठी सीसीटीव्ही कॅमेरे तर छत्रपती शाळेमध्ये गरजू मुलांना बॅग, टिफिनसह संपूर्ण शालेय साहित्य देण्यात आलं. महिलांचे प्रश्न, तरुणांची व्यसनमुक्तीसाठी पोलीस स्टेशनच्या माध्यमातून विशेष मोहिमा, महिला अत्याचार प्रकरणी तत्परता, रात्री अपरात्री पोलीस स्टेशनला हजर राहणे हे सौ जाधव यांचं हे कार्य त्यांच्या सामाजिक बांधिलकीचं प्रतीक आहे. सध्या त्या शिवसेना एकनाथ शिंदे गट पक्षाच्या महिला आघाडीच्या शिरोळ शहराध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. त्यांच्या माध्यमातून कामगार योजना, पेन्शन प्रक्रियेतील सहकार्य, वैयक्तिक समस्या निवारण असे अनेक उपक्रम राबवले जात आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुरू केलेल्या लाडकी बहीण योजना, मुलींचे मोफत शिक्षण, मोफत रेशन योजना यासारख्या उपक्रमांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून सौ हेमलता जाधव यांनीही एक दिवसाचं नव्हे कायमस्वरूपी लक्षात राहील असं काम करण्याचं आपलं ध्येय जपलं आहे. या पार्श्वभूमीवर आता त्या शिरोळ नगर परिषद वॉर्ड क्रमांक चार मधून शिवसेनेच्या तिकिटावर निवडणूक लढवणार असून या सामाजिक प्रवासाला अधिक व्यापक रूप देण्यासाठी सर्व नागरिकांनी पाठिंबा व आशीर्वाद द्यावा असं आवाहन त्यांनी केलं. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी दिवाण.